औषध विक्री दुकानांमध्ये फार्मासिस्ट असणे कायद्यानुसार बंधनकारक आहे. औषध दुकान म्हणजे किराणा मालाचे दुकान किंवा एम्प्लॉयमेंट एक्सचेंज नाही. फार्मासिस्ट नसेल तर औषध दुकाने बंद करा, अशी तंबी अन्न औषध प्रशासनाचे आयुक्त महेश झगडे यांनी दिली आहे. फार्मासिस्ट नसलेल्या 500 दुकानांचे परवाने रद्द करण्यात आले असून 3000 होलसेल आणि किरकोळ दुकानदारांनी परवाने स्वतःहून परत केले आहेत, असे अन्न औषध प्रशासनाचे आयुक्त झगडे यांनी सांगितले. Maharashtra Chambers of Commerce, Industries and Agriculture तर्फे आयोजित चर्चासत्रासाठी झगडे पुण्यात आले होते. त्यावेळी पत्रकारांशी बोलताना झगडे म्हणाले, औषध दुकानाला परवानगी देताना फार्मासिस्ट असेल तरच परवाना दिला जातो. प्रत्येक औषध दुकानात फार्मासिस्ट असणे आवश्यक आहे. चुकीचे औषध हे मृत्यू येण्याच्या प्रमुख कारणांपैकी एक आहे. चुकीची औषधे दिल्याने 50% लोकांचा मृत्यू झाल्याचे दिसून आले आहे. अन्न औषध प्रशासनाने केलेल्या सर्वेक्षणामध्ये 35% औषध दुकानदारांमध्ये फार्मासिस्ट नसल्याचे दिसून आले. त्यानंतर मोहीम हाती घेऊन फार्मासिस्ट नसलेल्या दुकानांवर कारवाई करण्यात येत आहे.